2018ला जो भाव होता मिरच्यांचा, तो भाव पुन्हा आज यावेळेला तुम्हाला बघायला मिळेल.
अच्छा.
ओरिजिनल अनिगिरी बेडगी मिरची, घट्टपणा आहे आणि ह्याला जे वेट आहे ना,
आणि काही जण संकेश्वरी म्हणून पण विकतात ना?
हा, ते चुकीचं आहे ते.
हा, एकदम बोटापेक्षा लांब असते नाही
ही निपाणी संकेश्वर आहे. हो हो हो, 160 180 रुपयापासून मिरच्या सुरुवात आहे.
हो ना?
डार्क हवा,
हे सर्व एकदम स्वच्छ दिसतंय. छान हा,
ते आम्हाला बघायला लागत नाही. त्यांचे माप बीप सगळं व्यवस्थित आहे. आम्ही काही बघत नाही त्यांच्याकडे.
अशी टपोरी मोठी दाणे असतात.
समोरासमोर केलं जातंय.
कोकणातून घेतो.
हा,
ताजी त्रिफळ आहे, ते बी वगैरे अजिबात नसतं.
जय महाराष्ट्राची चव काय तोंडातून गेली नाही माझ्या.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे मसाल्याचा सीझन आलाय आणि अशा वेळी सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की मसाला कुठून बनवावा. तर मित्रांनो, आज मी आलोय लालबागमध्ये जय महाराष्ट्र मसाल्यामध्ये. कारण पूर्वीपासून लहानपणापासून डोळे बंद करून जर मसाला घ्यायचा असेल तर एक मात्र विश्वासातलं दुकान आहे, ते आहे जय महाराष्ट्र मसाले. तर चला आज जाऊन पाहूया आपल्याला काय काय गोष्टी पाहायला मिळतात आणि या वर्षी मिरच्यांचे भाव सुद्धा कमी झाले आहेत, तर ही गोष्ट खरी आहे की नाही आणि दादांकडनं आपण जाणून घेऊया. चला मित्रांनो, लालबाग प्रसिद्ध आहे दोन गोष्टीसाठी, लालबागचा राजा आणि मिरची मार्केट जे मसाला बनवण्यासाठी. तर तुम्हाला ही चिवडा गल्लीचा हा बोर्ड दिसेल, इथना तुम्हाला सरळ यायचंय, हे बघा. आणि इथे तुम्हाला असे बरेच असे मसाल्यांची दुकानं दिसतील, पण त्यापैकी सर्वात बेस्ट दुकानात मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे. दत्ताचं मंदिर आहे, श्री दत्त मंदिर आहे आणि या दत्त मंदिरकडनं ही एक गल्ली जाते. हे बघा, या गल्लीतून तुम्हाला सरळ जायचंय, कारण इथना सर्वांचा आराध्य दैवत लालबागचा राजा इथनाच बाहेर येतो. इथना तुम्हाला सरळ आत जायचंय आणि आत आल्यानंतर जस्ट 2-3 दुकानं सोडल्यानंतर तुम्हाला इथे पाहायला मिळेल जय महाराष्ट्र मसाले, गायकवाड बंधू जय महाराष्ट्र मसाले, असे दोन दुकान आहेत समोरासमोर, हे पाहू शकता. दुकान नंबर 10, न्यू लालबाग मार्केट, गणेश नगर, मुंबई. 70 वर्षाचा ग्राहकांचा विश्वास आहे आणि हे दादा असतात इकडे नेहमी. चला आज जाऊन पाहूया आपल्याला काय काय आज पाहायला मिळतं.
नमस्कार, मी अजित गायकवाड, जय महाराष्ट्र मसाले. आमचं लालबाग मार्केटमध्ये मसाल्याचं मागील 70 वर्षापासूनचं सर्वात जुनं दुकान आहे आणि आम्ही तिसरी पिढी हा मसाल्याचा व्यवसाय करत आहोत.
तर दादा, या वर्षी मिरच्यांचे भाव घसरलं, तर ही गोष्ट खरी आहे का?
हा. हो, यावर्षी आणि गेल्या वर्षी मिरच्यांचं असं विक्रमी पीक आलेलं आहे. तुम्ही बघू शकता की 2018ला जो भाव होता मिरच्यांचा, तो भाव पुन्हा आज यावेळेला तुम्हाला बघायला मिळेल.
अच्छा, वा,
जवळपास 6-7 वर्ष जुने रेट पुन्हा मिरच्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात पीक आल्यामुळे हे होत आहे.
अच्छा. मग गेल्या वर्षी असं म्हटलं जात होतं की गुजरातच्या मिरच्यांचे भाव घसरलेत, पण या वर्षी कसं आहे, म्हणजे गुजरातच्या मिरच्यांचे की आपली साऊथ वरनं जे येते अन्यगिरी, हुबली या गावातून येते त्या सर्व मिरच्यांचे भाव घसरले आहेत का?
हा, नाही नाही, हुबळीच्या मिरच्या थोड्या गुजरातपेक्षा महागच असतात, 100 रुपये 150 रुपये प्रति किलो.
हा,
त्यांची क्वालिटी खूप छान असते. तुम्ही जर वर्षभराचा असा साठवणुकीचा मसाला बनवायचा असेल तर तुम्हाला बेडगीचीच मिरची घ्यायची आहे. ज्या मिरच्या 180, 200 रुपये वगैरे काय काय ठिकाणी आता बरंच जसे कांदे बटाटे विकल्यासारखे लोक गाडीवरती मिरच्या विकतात, त्यांचे मसाले फार दिवस टिकत नाही.
अच्छा.
ते 2-3 महिने झाले की त्यांचे रंग बदलायला सुरू होतात. ती ओरिजिनल जातवन मिरची नसते, तिला पीळ पूर्ण नसतो, तिला टेस्ट नसते आणि ती वजनाला अशी जड पण नसते, एकदम हलकी लागते मिरची.
अच्छा.
हा, म्हणजे रेग्युलर ज्यांना मिरचीतला फरक समजतो ते कस्टमर बरोबर ओळखतात. नाहीतर मग गिऱ्हाईकांना काय वाटतं की मिरची स्वस्त झाली, पण स्वस्त कुठली झाली? जी हलक्या दर्जाची आहे ती स्वस्त झाली, त्याचं पीक भरपूर आहे.
अच्छा.
चांगली क्वालिटी आहे ना जी हुबळी, अन्निगिरी आणि बेडगी 2018 सालच्याच रेटमध्ये मिळते. 2 वर्षापूर्वी जर भाव होता 700, 750, इतका नाही आहे आज 350, 400 रुपयाच्या रेंजपासून त्या मिरच्या सुरू झालेल्या आहेत.
हो. अच्छा.
हा.
वा, म्हणजे स्वस्त आहेत.
हो, मिरच्या स्वस्त आहेत. जवळपास हा सांगतो ना, 2018 सालची आमची जी जुनी गिऱ्हाईक आमचे कस्टमर बिलं घेऊन येतात ना, त्यावेळचा भाव आणि आता वेळचा भाव आम्हाला समान वाटतो.
हा. अच्छा.
हो.
मग मिरच्यांचे भाव स्वस्त झाले असे आमचे बरेच व्ह्युअर्स म्हणतात की मिरच्या जर स्वस्त दिल्या तर गरम मसाल्यामध्ये कुठेतरी भाव वाढवला जातो, तर असं काही आहे?
हा. नाही, असं नसतं. ते सगळ्या गोष्टी त्या पिकांवरती अवलंबून असतात.
हा.
आता हिरवी वेलची, मसाला वेलची तर ह्या वर्षी सगळ्यात हाय रेटवरती आहे.
अच्छा.
ते जसंच क्रॉप निघेल, जसं पीक येईल त्याप्रमाणे असतात. खसखसचे भाव वाढलेले आहेत, मिरीचे भाव वाढलेले आहेत.
हा. बरोबर.
म्हणजे एकंदरीत मिरची जरी स्वस्त झाली तरी पण गरम मसाला गेल्या वेळेच्या वर्षा इतकाच बॅलन्स आहे.
दादा, कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या असतात?
ही आहे गुंटूर.
ही आहे गंटूर.
गुंटूर मिरची. हा, ही ह्या वर्षी तर हिचा भाव मार्केटपेक्षा म्हणजे सर्वात कमी भाव हिचा झालेला आहे.
अच्छा. अच्छा.
हा, गेल्या पांडी, गुंटूर ही गावठी मिरची एकच, ती तिखटाला मीडियम असते.
ही पांडी, रेशम. अच्छा. हा.
ही ह्या वर्षीचा भाव ही जवळपास 200 रुपयाकडे आलेली आहे.
अच्छा, ही गुंटूर गावातून येते ना? हा, म्हणून याचं नाव.
हा, ही आंध्रामध्ये गुंटूर जिल्हा, तिथून ही येते.
अच्छा.
हा, ही लवंगी मिरची आहे, ही तिखटाला चांगली असते.
लवंग. हा.
हा, ज्यांना झणझणीत वगैरे होते तिखटासाठी ही छान आहे.
अच्छा, ही कोणत्या गावाहून येते?
हे सगळे आंध्राचे आहेत.
आंध्राच्या आहेत.
हो हो.
असं वाटतं लवंगी म्हणजे कोल्हापूरची, तर लवंगी नाहीये, पण असं नाहीये.
नाही नाही नाही, असं काही नसतं. हा, हे मिरच्या जास्त करून कर्नाटक आणि आंध्र, तेलंगणा, साऊथ वरून जास्त येतात.
आंध्र साऊथ वरनं येतात. अच्छा.
महाराष्ट्राही थोड्याफार पिकतात, नांदेड, नंदुरबार, परभणी त्या भागातही मिरची बनते.
हा हा. अच्छा.
हा, पण मोठं मार्केट हे तिथेच आहे.
तिथेच आहे साऊथला.
हो.
अच्छा, आणि मग त्यानंतर ही?
ही बेडगी मिरची.
ही बेडगी, ही कुठली आहे?
हा, ही ओरिजिनल अनिगिरी बेडगी मिरची आहे.
अन्यगिरी?
ही लेंथवरती समजते.
अन्यगिरीची आहे.
मिरचीची जर लेंथ बघितली ना, त्या मिरच्यांची लेंथ आणि पीळ बघायला लागतो.
हा. अच्छा.
हा, हे बघा, यांचा जो जो घट्टपणा आहे आणि ह्याला जे वेट आहे ना, तो बघायला लागतो.
हा हा.
ह्या मिरच्या हा नाही, हलकी नाही पाहिजे, बीनी भरलेली पाहिजे.
वेट बघावं लागतं, हलकी नाही पाहिजे. हा.
आणि अशी ती हे का, तिला वेट भरपूर असतो, असं वजनदार असते.
अच्छा. हा, वजनदार.
हा, तिथे बेडगीच्या परिसरात एक 200 किलोमीटरचा जो पट्टा आहे तिथेही चांगल्या क्वालिटीची.
हा. चांगल्या हवामान तिथलं GI, हा, जॉग्राफिकल इंडिकेशन नुसार ते आलेले.
हा, हवामान तिथलं मिरचीला जे पोषक आहे. हो. ही दुसरी एक येते सिजेंटा म्हणून. आता जी लोक म्हणतात ना की मिरची स्वस्त झाली, जास्त स्वस्त झाली, ती ही असते.
अच्छा. हा हा. अच्छा.
हिला ही बघा, हिला वजन नाही फारसं.
हा, हलकी आहे.
हा, हलकी आहे.
रेलिश म्हणतात ती हीच हीच ना?
हा, ही याला सिजेंटा म्हणतात.
सिजेंटा. अच्छा, याला काही जण संकेश्वरी म्हणून पण विकतात ना?
हा हा, ते चुकीचं आहे ते, म्हणजे हे कस्टमरची फसवणूक असते.
चुकीचं आहे. बरोबर बरोबर.
हा, जर ग्राहक वर्षभराचा मसाला बनवतोय तर व्यापाऱ्याने कस्टमरची काळजी घेतली पाहिजे की त्याला व्यवस्थित प्रॉपर मिरची आणि मसाले दिले पाहिजेत.
हा. बरोबर
तुम्ही जर त्यांना चुकीचा मिरच्या मसाले दिले की त्यांचे मसाले बिघडतात आणि मग त्यांना मग तसंच तो वर्षभर खावं लागतं.
बरोबर. आणि पोटात जाणारा घटक आहे तो.
हा, हो, ही बघा, ही संकेश्वर आहे.
हा, पोटात जाणारा घटक आहे ते. ही संकेश्वरी आहे का?
हा, ही निपाणी संकेश्वर आहे.
अच्छा. हा, ही निपाणी एकदम बोटापेक्षा लांब असते नाही?
हो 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 हो, तिला पीळ असतो आणि ही गडहिंग्लज, आजरा वगैरे त्या भागातून येते, कोल्हापूर भागातून.
आणि पीळ असतो याला. अच्छा.
तिथे ही जर मर्यादित पीक असतं, त्याच्यामुळे ही खूप आणि खूप नाजूक मिरची आहे.
हा. अच्छा.
तिला जे जास्त हाताळले की त्याचे तुकडेही पडतात.
तुकडेही पडतात.
हो,
वा. आणि ही मिरची ना बऱ्याच दुकानामध्ये पाहायला सुद्धा मिळत नाही.
नाही, हे ओरिजिनल ज्या पहिली गोष्ट व्यापाऱ्यांना कळलं पाहिजे की ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे, मग ते कस्टमरना सांगू शकतील.
हा. बरोबर बरोबर.
काही ठिकाणी तर ते रॅलिश म्हणूनच देतात, जी हलकी डुप्लिकेट मिरची असते ती देतात, पण त्यांनी काय एवढं काय फारसं हे होत नाही.
हा, रेलिश. बरोबर. वा. बरोबर. ही बघू शकता मित्रांनो, हे बघा, पूर्णपणे पीळ आलंय.
हो,
आणि आता मिरच्यांचे भाव काय आहे? म्हणजे एक ऑन अन एव्हरेज काय भाव असे चालले?
160 180 रुपयापासून मिरच्या सुरुवात आहेत.
अच्छा.
हो, ऊन कडक पडायला सुरू झालं की तिकडे आंध्रामध्ये मजुरीचे प्रॉब्लेम होतात, मग त्यावेळेला तिथून भाव वाढायला सुरुवात होणार.
अच्छा.
होळीनंतर आणखीन वाढतात.
अच्छा.
हा,
आणि डेट काढलेल्या मिरच्या आणि डेटवाल्या मिरच्या यामध्ये किती फरक असतो भावांमध्ये?
एक 100 रुपयाचा एव्हरेज फरक पडतो. देठ काढणारी बाई किलोला 30-40 रुपये मजुरी असते, आणखी देठाची घाण कचरा वगैरे निघतो.
अच्छा. हा. अच्छा.
पण याच्यामध्ये तुम्हाला, हो, इथे आमच्याकडे लालबागला असं आहे की बरेचसे कस्टमर हे ताबडतोब मसाला कुटतात, त्यांच्याकडे देठवाली चालतच नाही, वेळ नसतो.
मग आपल्याकडे हे सर्व डेट काढलेलेच आहेत ना? हा. अच्छा. हा, वेळ नसतो.
मग इथे आम्ही अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे की मिरच्या एक दिवस उन्हात सुकवतो, कडक करतो आणि मग त्याची देठं काढली जातात.
अच्छा.
त्याच्यामुळे ती पुढची प्रोसेस फास्ट होऊन जाते.
हा, मग ही सगळी वाळवलेली आहे, सुकवलेली मिरची.
हो, सुकवलेली मिरची असते.
फक्त कस्टमरनी यायचंय आणि
तुम्हाला जशी हवे, तुम्हाला कोणत्या पद्धतीचा मसाला बनवायचा आहे, तिखट कसा करायचा आहे, मीडियम करायचा आहे, जास्त करायचा आहे, त्याप्रमाणे मग ते तुम्हाला साहित्य देऊन आम्ही त्याचं प्रमाण देतो आणि त्याप्रमाणे तो बनवला जातो.
बरोबर बरोबर. अच्छा. आणि दादा, जर कुणाला माहिती नसेल, आता मालवणी मसाला, कोल्हापुरी मसाला यामध्ये कोणकोणते म्हणजे मेजरमेंट असते, एक लिस्ट असते, तर ती जर कुणाकडे नसेल तर दादा आपण त्यांना गाईड करता एखादी लिस्ट वगैरे?
हा हा हा, हो, आमच्याकडे सगळे सगळे फॉर्म्युले आहेत.
अच्छा.
मालवणी पद्धतीचा कसा बनतो, रत्नागिरी पद्धतीचा कसा बनतो, रायगड पद्धतीला कसा बनवला जातो, कोकणी पद्धतीचा कसा बनवला जातो, खोबरा लसूणवाला, सातारा कोल्हापुरी पद्धतीचा काय बनतो, नाशिक विभागात जो नाशिक काळा बनतो तो कसा असतो, खानदेशी पद्धतीचा मसाला कसा बनतो, या सगळ्या गोष्टींचे आमच्याकडे रीतसर फॉर्म्युले आहेत.
हा. अच्छा. हा. अच्छा.
हा, तुम्हाला फक्त किती किलो मसाला तयार झाला पाहिजे हे तुम्ही माहिती दिली किंवा आम्ही तुम्हाला त्याला लागणारं साहित्य सगळं सुचवतो की किती साहित्य टाकलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे आणि हे किती वेळामध्ये हे बनवून रेडी होतो?
हा, एक तास 2 तासाची प्रोसेस आहे पूर्ण.
अच्छा, 1-2 तासामध्ये रेडी.
भाजून कुटणं वगैरे हा रेडी होऊन जातो.
वा, खूपच छान.
हा
पूर्वी म्हणजे मला आठवतं माझ्या लहानपणी आई मिरच्या घेऊन यायच्या, 2-3 दिवस खोकला असायचा, मग भाजायचा, हे करायचं.
हा हा, ती खूप मोठी सगळी प्रोसेस व्हायची.
हा, खूप मोठी प्रोसेस असायची.
हा,
आणि आता म्हणजे पूर्ण एकदम 2 तासात होऊन जातो.
नाही आता तर सगळं, आता इतका वेळही नसतो किंवा सुकवायला जागाही नसते.
वेळही नसतो. बरोबर बरोबर, सुकवायला.
या सगळ्या गोष्टी बघूनच मग आम्हाला त्या त्या पद्धतीने आम्ही मिरच्याची देठं वगैरे काढतो आणि सगळे तयारी करून ठेवतो.
अच्छा, ते धने इंदोरी आहे का?
हे इंदोरी धने आहेत.
इंदोरी धने ना?
हा
त्यामध्ये पण 2 प्रकार येतात का दादा?
हा, एक इंदोरचा येतो, एक गुजरातचा येतो.
अच्छा, हा,
हा, इंदोरचा तुम्हाला असं खाल्यानंतर कोथिंबीर खाल्याचा फील होईल.
अच्छा अच्छा.
गुजरातचा थोडा आंबट येतो. हा
आणि धन्यामध्ये भरपूर जण जे आहे ते हिरवे गार असे बघतात, पण ते खरं आहे का ते?
हा हा, हो, नॅचरल कलर बघायचा.
अच्छा, हा, काळा मिरी, जिरं आहे, खसखस आहे, बडीशॉप आहे.
ही काळा मिरी आहे, मिरी आहे, जिरं आहे, खसखस, बडीशेप, हळकुंड.
आणि ही सेलमची हळद आहे ना?
ही सेलमची हळद आहे. हो.
यामध्ये काय चेक केलं जात आहे सेलमच्या हळदमध्ये?
हे एक मिरची हे हळकुंड तोडल्यानंतर हिच्या आतमधला रंग बघावा लागतो,
हा, डार्क हवा ना, डार्क हवा.
डार्क हवा. त्याच्यामुळे समजतं की याचा पिवळसरपणा किती निघणार आहे. हा, हो, गरम मसाले आहेत हो.
अच्छा, हे महत्वाचं आहे. हा, आणि हे सर्व एकदम स्वच्छ दिसतंय हा मला.
नाही, कारण आमची इथे येणार कस्टमर आहे ताबडतोब कुटणार असतं, त्यांना सगळ्या त्यांना वेळच नसतो, इथे घेणार की ताबडतोब कुटतात, त्याच्यामुळे सगळ्या वस्तू स्वच्छ करून ठेवाव्या लागतात.
अच्छा, स्वच्छ, हा एकदमच क्लीन आहे.
हो,
म्हणजे बघा तुम्ही, जर तुम्ही आजपर्यंत किती जरी आपण दुकानाचे व्हिडिओ करतो त्यामध्ये आणि यामध्ये आहे ना खूप फरक आहे, एकदम क्लीन आहे.
हा, आणि स्वच्छ आणि ताजी असणं महत्वाचे आहे.
बरोबर बरोबर.
आता आपल्या ग्राहकाचा कस्टमरने जो मसाला घेतलेला आहे
ताईंनी किती किलो मसाला करताय ताई तुम्ही?
म्हणजे असे 7 मसाले केले.
अच्छा,
तो 7 मसाले त्यांचे, 4 किलोचा एक, 7 किलोचा एक, 3 किलोचा आहे, हा, यांच्या नातेवाईकांचे असे टोटल एकूण मिळून 7 मसाले आहेत.
हा, अरे वा, म्हणजे पूर्ण नातेवाईकांचे सगळे मसाले आम्ही इथना जय महाराष्ट्र.
सगळ्यांचे मसाले आम्ही
हा,
वा, मुलुंडहून एवढ्या लांबून आलात.
आम्ही मुलुंडहून आलो. हा,
काय वैशिष्ट्य आपल्या जय महाराष्ट्र मसाल्यामध्ये?
आम्हाला नेहमी चांगलं वाटतं आणि त्यांची हे चांगले आहे,
क्वालिटी
क्वालिटी चांगली आहे, सगळं चांगलं, व्यवस्थित मसाला आमचा वर्षभर टिकतो मसाला.
वर्ष.
वर्षभर जास्त म्हटलं तरी चालेल.
अच्छा, आणि मग तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगाल इकडे येण्यासाठी?
काय यांचा सामान वगैरे असा माल व्यवस्थित असतो, स्वच्छ असतो.
स्वच्छ असतं, सगळं चांगलं असतं, म्हणजे आम्हाला बघायला लागत नाही.
सर्व छान असतं.
आणि ते माप बीप सगळं व्यवस्थित आहे, आम्ही काही बघत नाही त्यांच्याकडे, फक्त आम्ही सांगतो एवढा एवढा पाहिजे आम्हाला, मग ते बरोबर मापाने आम्हाला करून देतात.
हा, अच्छा, आणि भाव कसा देतात?
ते भाव बरोबर आम्ही त्यांना माहिती आहे नेहमीचे गिऱ्हाईक आपल्याला बरोबर द्यायचं.
भाव देतात.
अच्छा अच्छा,
7-8 वर्ष झाली, जास्तच झाली.
जास्तच झाले आम्ही.
7-8 वर्षापासून येत आहे.
हो,
वा, म्हणजे एक असं बोलू शकतो की एक असं दुकान आहे जिथे आपण डोळे बंद करून विश्वास ठेवू शकतो.
हा, विश्वास ठेवतो म्हणून आम्ही इथे येतो, दुसरं कुठे जात नाही आम्ही.
लॉकडाऊन मध्ये पण आम्ही फोन करून मसाला आमच्या घरी पोचता गेला त्यांनी लॉकडाऊन मध्ये.
आणि त्यांनी घरी पोस्ट केलेला आम्हाला लॉकडाऊन.
अच्छा, खूप धन्यवाद ताई.
धन्यवाद, thank you.
ते त्यांचा मसाला मिक्स करायचा चाललेला आहे, ते आपण बघूया.
हा, तर काय काय देतोयस दादा?
हा,
हे बघा, हे धने आहेत.
मिरी आहे.
हे जे मिरचीला लागणारं साहित्य आहे,
बडीशॉप, हळकुंड आहे.
हळकुंड आणि खसखस वेगळी भरून ठेवावी लागतात, कारण खसखस ही पटकन जळते, ती सगळ्यात शेवटी टाकली जाते आणि हळकुंडाला जास्त फ्राय करावं लागतं, म्हणून ती अगोदर सगळ्यात ती वेगळी भाजून ठेवावं लागतं.
अच्छा. अच्छा, हा, शेवटी टाकले जाते. अच्छा.
तर याला लवंगीला फुल आहे की नाही.
हा, बरोबर.
हा
हे दालचिनी ना? हो. त्या दालचिनीमध्ये पण प्रकार येतात का दादा?
हा, दालचिनी येते ना, इंडियन येते, श्रीलंका येते. आता जास्त करून श्रीलंकाचाच इम्पोर्ट होते.
अच्छा. हा.
बघा, ही मसाले वेलची जी आम्ही वापरतो ना, ही बघा, अशी टपोरी मोठी दाणे असतात.
हा. टपोरी.
आता बऱ्याच ठिकाणी ना मसाले वेलचीमध्ये आतमध्ये गरत नसतो, एकदम सुकलेली वेलची वापरतात.
हा. अच्छा. लसूणचा काय भाव चाललाय आता?
लसूणचा भाव आता उतरले, 200 रुपये किलो झाला.
उतरले. अच्छा.
मध्यंतरी 600 रुपयेपर्यंत गेला होता लसूण.
आता मध्यंतरी खूप वाढले होते. हा, खूप वाढले होते.
हा, आता 200 रुपयेकडे आला लसूण.
कस्टमरच्या समोरच प्रामाणिकपणे सर्व काय मेजरमेंट करून इथे समोरासमोर केलं जात आहे.
त्रिफळ पण वापरतो नाही, त्रिफळ ही कोकणातून घेतो.
हा.
ताजी त्रिफळ आहे, ते बी वगैरे अजिबात नसतं. हे बघा, तुम्हाला एकही बी सापडणार नाही.
अच्छा. हा, बरोबर. असं म्हणतात ना, बी खाल्ली नाही पाहिजे, बी
बीनी मसाल्यात कचकच लागते. हा, ज्या वेळेला ना, कारण बी बारीक होत नाही यातलं, त्रिफळाचं बी बारीक होत नाही.
कचकच लागते. अच्छा. हा. अच्छा.
हा, त्याच्यामुळे यातलं एक आणि एक बी काढावं लागतं सगळं.
हा. आता मसाल्यामध्ये कुठलं जाणार की नंतर हे ऍड केलं?
हे त्याला तळवल, काही कस्टमर तळून हे करतात, एकजीव करतात, मसाला मिक्स करतात, काही वरतून ठेवतात.
हा. हा. बरोबर.
दोन्ही प्रोसेस चांगली आहे.
काही बोलतो. बरोबर. हे मसाला खराब न होण्यासाठी.
खराब न होण्यासाठी हिंग आणखीन मेथी, मेथी पण तुमचा मसाला टिकवण्याचं काम करते.
बरोबर. हा. अच्छा.
आता जवळपास सगळं साहित्य भरून झालेलं आहे.
हा.
आता एक कस्टमर आमचे मसाला बनवण्यासाठी जाणार आहेत.
हे बघा मित्रांनो, सुकं खोबरं सुद्धा येते, राजापूरचं सुकं खोबरं आहे. तर महत्वाचं म्हणजे ना, या दादांच्या दुकानामध्ये एक गोष्ट कळते मला की क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज नाही केलाय. दादा, आपण कुठून आलात?
पनवेलमधून आलोय.
पनवेलहून आलात.
हा.
अच्छा. आणि गाव खयचं आपलं?
गाव आमचं वैभववाडी.
वैभववाडी, कोकणातले असाल.
हा, कोकणातला असा.
वर्षभराचं मालवणी बनवून.
मालवणी मसाला बनवायचा म्हणजे जय महाराष्ट्र मसाला एक नंबर.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र म्हणजे काय, गेले पहिला आम्ही लालबाग पर्यंत राहणार आहोत आणि लालबागला बनवायचं तर पनवेलला गेलं, पण जय महाराष्ट्राची चव काय तोंडातून गेली नाही माझ्या.
अच्छा. अरे वा वा.
जय महाराष्ट्र मसालेवाले जे आपले बंधू आहेत ते चांगल्या क्वालिटीचा दर्जाचा मसाला देतात.
हा.
तर ते एकदा जाऊन एकदा येऊन चव तरी चाखून बघा.
मसाला बनवताना आमची फसवणूक तर होत नाहीये, तर त्याबद्दल तू काय म्हणशील दादा?
नाही, फसवणूक असा बघा, एक तुम्ही जाणकार व्यापाऱ्याकडनं, ज्याला खरोखर अनुभव आहे अशा लोकांकडेच मसाले बनवा.
बरोबर.
हा, ज्याला पूर्ण मिरचीचं नॉलेज आहे, मसाल्यांचं ज्ञान आहे, अशा लोकांकडनं मसाले बनवा, ते तुम्हाला फसवणार नाहीत.
हा.
हा, म्हणजे असे किंवा असं फक्त वर्षातनं सीझन निमित्ताने 2 महिने मसाला धंदा करणारे, त्यांना मिरचीतलं काही कळत नाही, मसाल्याचं कळत नाही, फक्त 2 महिने मसाला विकला तर तिथं तुम्ही, मी तर म्हणतो की तिथं तुम्ही जाऊही नका.
बरोबर. बरोबर. जाऊही नका.
हा, कारण त्यांना मसाल्यातलं काहीच कळत नसतं. मिरची कुठल्या गावची आहे, कुठल्या भागची आहे, मिरची आणा आणि विका, बस इतकंच माहिती असतं.
बरोबर.
हा, जे ज्यांचा प्रॉपर मसाल्याचा व्यवसाय आहे, तुम्ही त्या लोकांकडून मसाले बनवा.
हा, म्हणजे वर्षानुवर्ष ज्यांचा मसाल्यांचा
ज्यांना मिरचीचं नॉलेज आहे ना व्यवस्थित, की ज्यांना मसाल्याचं नॉलेज आहे की ह्या मिरचीमध्ये गरम मसाला किती टाकला पाहिजे, त्याला टेस्ट कशी लागेल, तो तिखट किती पट होईल.
बरोबर.
तर मूळ काय असतं, तुमचा तिखटपणा असतो, टेस्ट महत्वाची असते.
बरोबर.
हा.
ते महत्वाचं.
पुन्हा कस्टमरला तुम्हाला सजेस्ट करता आलं पाहिजे की ही मिरची नका घेऊ, ही घ्या, ही घेण्यामागचं कारण काय आहे, हिचा मसाला किती दिवस टिकेल, हिचा मसाला किती दिवसात रंग बदलेल.
नॉलेज असणं गरजेचं आहे.
नॉलेज असणं गरजेचं आहे किंवा हा.
नॉलेज असेल त्या व्यक्तीकडे तुम्ही विश्वास ठेवून घेऊ शकता. दुकानदार काय काय असे ऑफर काढतात जेव्हा सीझन येतो तेव्हा, 2000 मध्ये 5 किलो मसाला, 1000 रुपयामध्ये 5 किलो मसाला, तर त्याबद्दल दादा तुझं काय म्हणणं आहे?
हा. नाही, ते ऍक्च्युली प्रॉपर साहित्य नसतं त्याच्यामध्ये. धने, हळकुंड आणि राईच भरपूर. आम्ही असं माझं मी बघितलेलं आहे की मिरचीपेक्षा त्यामध्ये ते धने भरपूर असतात, राई भरपूर असते, हळद असते.
हा.
म्हणजे जे मेन वस्तू आहेत ना, जे गरम मसाल्याच्या मेन वस्तू पडल्या पाहिजेत त्यात नसतात.
बरोबर. आपल्या व्ह्युअर्सला जर इकडे यायचं असेल तर दादा तुझा नंबर सांगशील आणि पत्ता सांग थोडक्यात कसं यायचं ते.
हो. लालबाग मार्केटमध्ये, म्हणजे जे लालबाग राजाचं मुख्य प्रवेशद्वार आहे, तिथून आतमध्ये आलं की जय महाराष्ट्र मसाले आमचं समोरासमोर दुकान आहे, तिथे या. 8433896669.
धन्यवाद दादा. होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे दादांनी जसं सांगितलं की विश्वासातला माणूस पाहिजे जिथना तुम्ही आपल्या वर्षभराचा मसाला बनवतायत, तर ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.